नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रासह आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील ताज्या घडामोडी मोबाईलवर पाहण्यासाठी तेज महाराष्ट्र वार्ताला जर तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर फॉलो आणि शेअर नक्की करा. जर फेसबुकवर पाहत असाल तर नक्की फॉलो करा. प्लॅटची चौकशी त्वरित करा, अन्यथा आमरण उपोषण करण्याचा शिवशंभू प्रतिष्ठानचा इशारा. S.T.P. E,T.P. प्लॅटच्या चौकशी करण्यासाठी जिल्हा प्रादेशिक अधिकारी यांना शिवशंभू प्रतिष्ठानच्या वतीने निवेदन देण्यात आले. तालुका पंढरपूर येथील स्वेरी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग गोपाळपूर व सिंहगड कॉलेज कोर्टी तसेच जकराया कारखाना वटवटे तालुका मोहोळ हे प्लॅट शासनाच्या नियमाप्रमाणे चालत नाहीत व शुद्धीकरण करीत नाहीत. त्यामुळे प्रदूषणाचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. तसेच नागरिकांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तरी आपण आमच्या निवेदनाची दखल घेऊन योग्य ती कारवाई करण्यात यावी, अन्यथा दिनांक 16/6/2025 रोजी आपल्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा शिवशंभू प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात आला आहे.